Chandwad Deola विधानसभा मतदारसंघात महायुतीचा दणदणीत विजय. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळविला आहे. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच त्यांचे आघाडीचे अंतर वाढत गेले आणि शेवटपर्यंत ते कायम राहिले. या विजयाने संपूर्ण मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लाट उसळली असून जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. महायुतीने राबविलेल्या लाडक्या बहीण योजनेचे श्रेय हे डॉक्टर राहुल आहेर यांना खऱ्या अर्थाने भेटले. या योजनेवर डॉक्टर राहुल यांच्या कार्यक्षम नेतृत्वावर मतदारांनी व लाडक्या बहिणींनी विश्वास दाखवत त्यांना भरघोस मते दिली. विजयाची अधिकृत घोषणा होताच कार्यकर्त्यांनी फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा केला. डॉक्टर राहुल यांनी या विजयासाठी मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले असून विकास कामांसाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. या यशाने महायुतीला या मतदारसंघात मोठे बळ मिळाले आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
कार्यकर्त्यांचा आहे, आमच्या महिला भगिनींचा विजय आहे. खरं बघायला गेलं तर आज राहुलदादांच्या मागे, महायुतीच्या मागे आज आमच्या सर्व महिला भगिनी खंबीरपणे उभ्या होत्या, म्हणून हा दणदणीत विजय ह्या तालुक्यात नाही तर महाराष्ट्राच्या जनतेने आज बघितला आहे आणि प्रचंड मताने महायुतीला इथं विजयी केलाय. खरं मनापासून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या आभारी आहेत, कारण राहुल दादांबरोबर नेते नव्हते तर कार्यकर्ते होते आणि कार्यकर्त्यांमुळे आज खरा हा विजय आहे. मनापासून सर्व देवळा चांदवड मतदारसंघातील जनतेचा मनापासून आभार मानते. धन्यवाद.
दादाचं जनतेचा नेत्याचा लीड नाही, आज जनतेचा लीड आहे आणि लाडक्या बहिणी सगळ्या दादाच्या पाठीमागे असल्यामुळे दादांना भरपूर मते लाखाच्या पुढे दादा निघून जाते.
दादा विकास पुरुष, त्याच्यामुळे आम्हाला माहिती होतं दादा काही लीडनच राहणार आहे. दादांची कामं हलके नाही आणि तसा माणूस नाहीच आहे. त्याच्यामुळे दादा संयम नेतृत्व असल्यामुळे दादाच निवडून येणार आणि ते बी लीड, कॅबिनेट मंत्री फिक्स.
संयम नेतृत्व असल्यामुळे दादाचे विजय आहे. लीड नाही येणार मंत्रीच व्हा.
जर राहुल दादा त्यांनी जो गरीब माणसासाठी जो केलेले आणि लाडकी बहीण योजनेसाठी जो करून दाखवलेले, असं मी कोणी टीका करत नाही, फक्त एक त्या माणसांनी असं काहीतरी गोष्टी करून दाखवल्या तर सगळ्या लोकांना त्या गोष्टीचा अभिमान वाटला, म्हणून त्या लोकांनी आज त्या भावाचा विजय झाला. त्याच्या राहुल दादामागे आमच्या सगळ्यांचा आमचा एकच एक पाठिंबा आहे. लाडक्या बहिणीसाठी एक हजार नाही एक करोड लाख बहिणी त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे.
एकंदरीत त्या विजयाचा जल्लोष हा चालू झालेला आहे. तरी आपण कॅमेऱ्याच्या दृश्यातून बघू शकता, असंख्य हे मतदार नागरिक इथे दाखल झाले आहेत आणि ते विजयाचे जल्लोष साजरा करीत आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, नमस्कार दादा, एस न्यूज मध्ये आपले प्रथम स्वागत आहे. नाव सांगा आपले.
वसंतराव सोनवणे, महालपाटणे.
कुठून आलात आपण? एकंदरीत बघता विजयाचा जल्लोष हा सुरू आहे, तर आपली प्रतिक्रिया काय असेल?
हा जल्लोष बघता ही निवडणूक सर्वसामान्यपणे सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली होती. ही पुढाऱ्यांची आणि चांडा चौकडीची निवडणूक नव्हती. राहुल दादांचा शांत, संयमी, अभ्यासू नेतृत्वाचा हा विजय आहे आणि त्या नेतृत्वाच्या विजयाबरोबर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि आरपीआय या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी निधड्या छातीने मोकळेपणाने दिलखुलास स्वातंत्र्यात राहुल दादांचा प्रचार केला आणि त्या प्रचाराची प्रणिती म्हणजे आजचा हा जल्लोष आहे.
एकंदरीत बघता आपल्याला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद दादांना भेटलाय का असं वाटतं का?
लाडक्या बहिणींचा निश्चित आशीर्वाद भेटला, पण पण राहुल दादांच्या विरोधात जी प्रवृत्ती आक्रमकपणे वाच्यता करत होती त्या वाच्यतेला या जनतेने दिलेलं उत्तर आहे.
एकंदरीत देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला शब्द दिला होता की आपण वीस हजाराच्या पुढे लीड द्याल तर मी नामदार म्हणून त्यांना कॅबिनेट मंत्री पद देईल, तर हे होऊ शकतं का हे सांगा.
नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी देवळा चांदवडच्या जनतेकडे वीस हजाराचा लीड मागितलेला होता, तो जनतेने दिलेला आहे. नवे नवे त्याच्या दुपटी तिपटीने हा लीड आहे. तेव्हा आम्हाला असा विश्वास आहे की नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेला शब्द राहुल दादांच्या बाबतीत शंभर टक्के खरा करतील. राहुल दादा हे आज आमदार नाही तर नामदार झालेले आहेत असा हा जल्लोष आहे, त्याचा आम्हाला समाधान आहे.
तसेच एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे की नामदार म्हणूनच आता बघावं लागणार आहे. तसेच काही युवक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. दादा, काय सांगाल या विजयाच्या जल्लोषाबद्दल?
या विजयाबद्दल जर बोलायचं ठरलं तर ही अन्यायाविरुद्ध खऱ्या अर्थाने न्यायाची लढाई, प्रवृत्ती विरुद्ध हा विचारांची लढाई आहे.
तर जर राहुल दादा नामदार झाले तर आपल्या तालुक्याचा किंवा या विभागाचा विकास कसा झाला पाहिजे, काय अपेक्षा असतील?
राहुल दादा आमदार असतानाच ते विकास पुरुष म्हणून त्यांनी किताब जनतेकडनं प्राप्त केलेला आहे, त्याची ही प्रचिती आहे. ते नामदार झाले तर ते विकास करतीलच, पण दहशतमुक्त चांदवड आणि देवळा तालुका होईल याची पूर्ण खात्री जनतेला आलेली आहे. राहुल दादा.
भारत माता की. मित्रांनो, विजयाचा हा जल्लोष खूप दिसत आहे. दादा, काय प्रतिक्रिया असतील आपल्या?
राहुल दादांची आघाडी आहे, राहुल दादांचा प्रामाणिकपणा, सुस्वभावी नेतृत्व, सुसंस्कृत नेतृत्व. आजकाल समाजाला सुसंस्कृत नेतृत्वाची गरज आहे. सुसंस्कृत नेतृत्व जर या मतदारसंघात भेटलं नसतं आणि इतर कोणाला हा मतदारसंघ इतर कोणाला चान्स भेटला असता तर अनेकसे वेगळे बदल झाले असते, परंतु जनतेने न्यायाने अतिशय चांगल्या दादांची बाजू मांडत सुसंस्कृत नेतृत्वाची जनतेने निवड केलेली आहे आणि म्हणून दादांचा स्वभाव आणि दादांच्या नेतृत्वावर चांदवड देवळाच्या जनतेने विश्वास ठेवलेला आहे.
तुम्हाला आपल्या प्रतिक्रिया काय असतील?
हा जो विजय आहे हा खरा लोकशाहीचा विजय आहे. या हा जो विजय आहे हा सर्वसामान्य माणसांचा विजय आहे.
साईडला जरी असताना राहुल दादांनी जे भरभक्कम कामं केलेली होती त्या कामांच्या आधारे सर्वसामान्य जनता ही राहुल दादांच्या पाठीशी भक्कम उभी होती. त्यामुळे दादांचा विजय हा निश्चित होता. आणि राहुल दादा या चांदवड देवळाच्या जनतेने ठरवलं होतं की दादांना शंभर टक्के आमदार नाही तर मंत्री म्हणून विधान भवनात पाठवायचं होतं आणि ते आपल्या मतदारसंघाचा जो विकास आहे तो अजून झपाट्याने करायचा आहे.
एकंदरीत फक्त राहुल दादा आमदार जर झाले तर आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत किंवा मंत्री झाले तर काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत, पण तरी देखील आता ज्या पाण्याच्या आणि सिंचनाच्या ज्या कामांचे जे अपेक्षा आहे ते दादा आले तर पूर्णच होतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
दादांना नेते जरी सोडून गेले पण दादांच्या पाठीमागे जनता आहे आणि जनतेने आज दाखवून दिलं तर राहुल दादा काय आहे हे आज तुमच्या आमच्या सगळ्या मीडियाच्या समोर सर्व दिसून जातं.
काय सांगाल एकंदरीत एकंदरीत आपण उत्सव बघून काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
हा हा विजय खरा गोरगरीब जनतेचा आणि लाडक्या बहिणींचा विजय असून ज्या दीनदलित सर्व मतदारांनी, शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती, ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात गोष्टी केल्या जायच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी राहुल दादांनी हे जे केलंय, जरी आज नेते सोडून गेले पण आमच्याकडे एक सर्वसामान्य मतदार होते, एक निष्ठावान सैनिक होते. या निष्ठावान सैनिकांच्या जोरावर आम्ही दादांचा विजय खेचून आणलाय आणि दादा शंभर टक्के मंत्री होणार. राहुल दादा आगे बढो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.